नमस्कार मी अभिषेक पाटील आपण ऐकत आहात एकोणनवद सहा मेघाहट आणि शिववाणी कम्युनिटी रेडिओ या युट्यूब चॅनलवरून शिवाजी विद्यापीठाची ज्ञानवाहिनी रेडिओ शिववाणी मंडळी सध्या विज्ञान आर्जक आहे परिवर्तनी संसारे किम किमन परिवर्तते या उक्तीप्रमाणे हे जग बदलत चाललेलं आहे आणि या जग बदलाच्या कारणात महत्त्वाचा दुवा ठरतोय तो म्हणजे सोशल मीडिया पूर्वी कसं असायचं की टी व्ही रेडिओ या क्षेत्रात येण्यासाठी लोकांना अथक परिश्रम करायला लागायचे काही जणांना संधी मिळायची तर काही जणांना संधी गमवावी लागायची अशा वेळी त्यांना हिरमुसावं लागायचं आणि त्यांना संधी मिळायचीच नाही पण आता तसं नाही सोशल मीडिया किंवा मोबाईलमुळे आज आपण जगातल्या कोणत्याही दुर्गम भागातील व्यक्तीशी संपर्क साधू शकतो आणि कोणत्याही दुर्गम भागातला कलाकार आपली कला, कला जगासमोर मांडू शकतो या सोशल मीडियाचा वापर शहरी भागात तर आहेच पण ग्रामीण भागात सुद्धा सध्या या सोशल मीडियाची चलती आहे आणि या ग्रामीण भागातल्या युवकांवर सोशल मीडियाचा कसा प्रभाव होतोय ग्रामीण भागातील लोक सोशल मीडिया कसा ॲक्सेप्ट करत आहेत या सगळ्याची माहिती आज आपण घेणार आहोत नुकताच सोशल मीडिया डे हा तीस जून रोजी साजरा करण्यात आला याचबरोबर भारत सरकारने वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट अर्थात वेव्हचं आयोजन केलं होतं मुंबई येथे या वेव्स परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या परिषदेत कंटेंट क्रिएटर्सना महत्व दिलं होतं कंटेंट क्रिएटर्सचा सन्मान केला होता आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला होता आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं होतं आणि याच कंटेंट क्रिएटर्सचा ग्रामीण भागावर कसा परिणाम होतो आणि त्याचा फायदा काय किंवा तोटा काय या सगळ्याची माहिती आज आपण घेणार आहोत आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आजरा कोल्हापूर येथील कंटेंट क्रिएटर सुमित सावंत Sir, सर नमस्कार तुमच्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत नमस्कार तर सर कंटेंट क्रिएटर होण्यामागची संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि हा सगळा प्रवास कसा होता कंटेंट क्रिएशनची जेव्हा मला संकल्पना सुचली तर ॲक्च्युली लॉकडाऊनमध्ये मला सुचली होती पण त्यावेळेस मला म्हणजे या सगळ्या गोष्टीं कशा इन्फ्लुएन्सरला कसं पुढे जाता येईल आणि या आयडिया आपण कशा कुठंपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवता येतील याचा मला आयडिया तेव्हा नव्हती मग मी त्यावेळेला मी व्हिडिओग्राफी करायचो छोटे छोटे रील्स वगैरे करायचो पण लोकांना जेव्हा जेव्हा काळा लागले की सोशल मीडियाची पॉवर खूप जास्त आहे मग लॉकडाऊनमध्ये खूप जणांनी व्हिडिओ व्हिडिओग्राफी म्हणा सोशल मीडियाचा खूप वापर करून खूप सारे लोक इन्फ्लुएन्सर खूप वरच्या स्टेजवर पोहोचलेले आहेत म्हणजे आपण विचार करू शकत नाही त्या स्टेजवर जाऊन पोहोचले आहेत लोक मला खूप आयडिया होती पण घरचं जरा असं पॉलिटिकल वातावरण असल्यामुळं ह्या गोष्टी करण्याच्या पलीकडे लोक काय म्हणतील या सगळ्या गोष्टी लोकांचा विचार करून मी दोन स्टेप आलो लॉकडाऊनमध्ये आणि ह्या हार्डली मी आता चार ते पाच महिने झाले चालू केलंय युट्यूबला बऱ्यापैकी माझे पंधरा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आता इंस्टाग्रामवरती पण आपले दहा हजार फॉलोअर्स होतील आणि माझा त्यात हाऊस आहे मला इंटरेस्ट आहे म्हणून सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि चालले व्यवस्थित आता चांगला नक्कीच म्हणजे चांगला एक प्रवास आहे तुमचा आणि या प्रवासात तुम्हाला रेडिओ शिववाणीच्या सुद्धा शुभेच्छा आहेत तर पहिला व्हिडिओ ज्या तुमचा प्रसिद्ध झाला किंवा इंस्टाग्रामच्या किंवा सोशल मीडियाच्या भाषेत आपण म्हणूया की व्हायरल झाला तर त्यावेळेचा अनुभव कसा होता ती काय होतं ज्या दिवशी माझा फर्स्ट व्हिडिओ म्हणजे इंस्टाग्रामवरती फर्स्ट व्हिडिओ जेव्हा माझा वन मिलियनला गेला त्यावेळेस माझा वाढदिवस होता त्या दिवशी मी एक रिॲक्शन व्हिडिओ होऊन टाकला होता आम्ही ग्रुप शूट केला होता आणि टाकला होता त्यावेळेला एक दोन दिवसात माझा व्हिडिओ वन मिलियनला गेला होता जी ती जी ती फिलिंग होती ती सांगता येत नाही एवढी मस्त फिलिंग होती की लोकं गावातली पण लोक नाही का विचारतात बाबा तुझा व्हिडिओ एवढा रिज गेला एवढा मिलियनमध्ये आहे आणि ती जी प्रतिक्रिया होती आणि जो जो आनंद होता आतून बाबा आपण काहीतरी करतोय आणि आता काहीतरी आपल्याला फळ आहे त्यातनं मला जे ग्रीप भेटली ते मला खूप चांगलं वाटले की बाबा आपण काहीतरी करतोय आणि चांगलं वाटलं मला ते नक्कीच म्हणजे एक व्हायरल झाल्यानंतर समाधानाचं वातावरण आणि समाधा। आनंदाचं वातावरण सगळीकडेच असेल तर आता ज्या वेळेला आपण व्हिडिओ करता म्हणजे रील्स करता तर त्याचा जो कंटेंट आहे तर तो कंटेंट कसा जनरेट करता आणि तो विचार कसा करता विचार इन द सेन्स आपण जे दररोज आपलं चालतं डे टू डे लाईफमध्ये जे आपल्या आपल्यासोबत जे घडतंय तेच आपण रील्समध्ये टाकतोय आपली चेष्टामस्करी चालू असते त्यात आपण रील्समध्ये व्हिडिओजमध्ये आपण कसं टाकू शकतो जे लोकांना आपसा हसायला येईल याचा विचार करून त्या आपल्याला सगळ्या आयडिया सुचत असते ते मी त्या व्हिडिओद्वारे मी सगळ्यांना टाकतोय आणि त्या बऱ्यापैकी लोकांना आवडतात बरोबर म्हणजे लोकांना हसवण्याचं काम या रील्समधून चालतंय चालतं तर आता कंटेंट जनरेशनमध्ये आता तुम्ही आजऱ्यासारख्या ग्रामीण भागात राहता तर ह्या कंटेंट जनरेशनमध्ये ग्रामीण भागातील लोकांचा कसा सहभाग आहे तुमच्या मित्रांचा कसा सहभाग आहे आणि याचबरोबर ग्रामीण भागात सोशल मीडियाचा कितपत वापर होतो ओके okay. आता सोशल मीडिया मी इंस्टाग्राम पहिल्यापासून वापरत होतो म्हणजे जेव्हापासून इंस्टाग्राम चालू झालं तेव्हापासून मी वापरायचो आणि यूट्यूबचा हा प्रवास माझा हार्डली चार ते पाच महिने झाले आता पाच महिने जरी धरले तरी मी यूट्यूब आता त्यापासून चालू केले आणि यूट्यूब जेव्हापासून चालू केले त्यापासून माझ्या गावात जो म्हणजे चांगला मला सपोर्ट भेटला त्यामुळं जेव्हा जे आपल्याला ग्रीप म्हणजे पुश पुश आहेत ते पुश मला स्टार्टिंगला भेटलं त्यामुळं मला जो स्टार्टिंगचा नंतर दोन के तीन के चार के असे दहा के सबस्क्रायबर नंतर पंधरा के सबस्क्रायबर असे चांगला माझा व्यवस्थित ते ग्रीप मला भेटत गेलं आणि गावातल्यांचा जो रिस्पॉन्स आहे तो बऱ्यापैकी मला आजरेकरांना माझं गाव आजरा आहे त्यामुळे आजरेकरांना चांगला सपोर्ट आहे त्यामुळे मी हा प्रवास व्यवस्थित माझा चालू आहे आणि सोशल मीडियाचा तर आपल्याला इम्पॅक्ट जर लोकांवरती बघायला जर भेटत असेल तर तो खूप वेगळा आहे लोकांना सोशल मीडियाचा वापर हा आजकाल सोशल मीडियाचा वापर खूप लोक लोक करतात गावात पण करतात खेडेगावात असू देत कुठं बाहेर असू देत आता बऱ्यापैकी लोक मोबाईल ते वापरतात त्यामुळं आपल्याला सोशल मीडियाचा वापर खूप वेगळ्या पद्धतीनं पण करायला लागतो पॉझिटिव्ह पण साइड आहेत आणि निगेटिव्ह पण साईड्स आहेत त्यामुळं सगळ्या गोष्टी विचार करून करायला लागतात त्यामुळं लोकांना कुठे निगेटिव्ह मेसेज सोशल मीडियामुळे जायला नको बरोबर आहे म्हणजे एक ही जबाबदारीची भूमिका आहे कंटेंट क्रिएटरची आणि आता सोशल मीडियामुळे काय झालं की कोणत्याही दुर्गम भागातला कलाकार असेल तर तो जगासमोर येऊ शकतो ही सोशल मीडियाची ताकद आहे तर आता ग्रामीण संस्कृती किंवा ग्रामीण पर्यटन असेल तर हे प्रमोट करण्यासाठी किंवा प्रोत्साहन याला देण्यासाठी कंटेंट क्रिएटर कशाप्रकारे काम करू शकतो आता समजा एक पर्यटन टुरिजमचा एक कुठला तरी आपला एक साईड आहे समजा आणि तिथं समजा आमच्या आमच्या आजारात रामतीर्थ आहे आता रामतीर्थचं मी प्रमोशन केलं प्रमोशन इन सेन्स मी टुरिझमचं सा काहीतरी सांगितलं व्हिडिओद्वारे मी लोकांना सांगितलं की बाबा असं असं आहे इथं धबधबा आहे आणि ज्या लोकांना महाराष्ट्रामधल्या लोकांना कळतं की बाबा इथे तर काय आहे आता नॉर्मली पेपरमध्ये जरी पहिला कसं पेपर मध्ये वगैरे यायचं की असं असं इथं माहिती यायची आता सोशल मीडिया एकदम फास्ट झालेला आहे मी आज व्हिडिओ टाकला की दोन दिवसात व्हायरल जाऊ शकतो आणि त्या टुरिझमची एवढं प्रसिद्धी मिळू शकते आपल्याला की हे जग जाहीर होऊ शकते की बाबा हा इथं काहीतरी जागा आहे इथं लोक विजिट करू शकतात आणि चांगला फायदा सोशल सोशल मीडियाद्वारे होऊ शकतो म्हणजे okay. संस्कृती पर्यटन या सगळ्याच बाबतीत मीडिया टुरिझमचालदरितीनं काम करू शकतो आणि आता व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि एडिटिंग कडे थोडं येऊया की okay. व्हिडिओ एडिटिंग आणि रेकॉर्डिंग करताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार तुम्ही करता किंवा कोणकोणती साधनं वापरता एडिटिंगला मी माझा मोबाईल वापरतो आणि माझा कॅमेरा -कौ आहे तो वापरतो अनेक सॉफ्टवेअर वापरतो त्याच्यात जेणेकरून आपल्याला व्यवस्थित एडिटिंग करता येईल आणि ती व्यवस्थित आपल्याला सोशल मीडियावरती टाकता येई म्हणजे साध्या सोप्या गोष्टीमधून सुद्धा एडिटिंग होऊ शकतो आपल्याला काय जास्त पाय असं काय नाही आपला साधा मोबाईल सिम्पल जरी झाला तर मी जेव्हा व्लॉगिंग चालू केलो आणि हार्डली मी आता दोन महिने झाले पॉडकास्ट पण चालू केलेला आहे त्यामुळं आपल्याला असं नाही की आपल्याला कॅमेराच पायत आपल्याला मोटर्स काहीतरी पाय लॅपटॉप पाहिजे असं काय नाही आपल्याला फक्त काय आपल्याला इन्फॉर्मेशन आणि आपलं जे टॉपिक आहे ते लोकांपर्यंत कसं पोहचवत हा फक्त विषय त्यामुळे आपल्याला मोबाईलद्वारे पण आपल्याला लोकांना जो मेसेज आहे जो व्हिडिओ आहे जो व्लॉग आहे जे आपल्याला पोहोचवायचा लोकांपर्यंत पोहोचू शकतो काही प्रॉब्लेम नाही नक्कीच म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आता कशाची गरज राहिलेली नाहीये सोशल मीडिया आपल्यासाठी आहे तर आता सध्या सोशल मीडिया चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारे आपण बघतो सोशल मीडियावरती फेक न्यूज येतात किंवा काही प्रमोटर्स फेक न्यूज प्रमोट करतात बरोबर तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता आणि तरुणाईला यातून काय सांगायचं आहे सोशल मीडियावरती एक दोन साईट्स आहेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह त्या दोन्ही साईट्सवरती माझा हार्डली अनुभव आहे मी खूप सोशल मीडिया आधीपासून वापरतो आहे आणि जेव्हापासून मी वापरत होतो मी जर लॉकडाऊनपासून जर सुरवात सुरुवात केली असती तर मी खूप लेवलला पुढच्या स्टेजला पोहोचलो असतो पण आत्ता मी स्टार्ट केलं आहे पण ह्याच्या एक चार पाच महिन्याच्या अनुभवावरून मी यूट्यूबवरचा असू दे नाहीतर इंस्टाग्रामवरती असू दे ह्या ज्या अनुभवावरून मला माहिती आहे की आपण समाजात एक संदेश पाठवू शकतो तो आपल्यावरती आहे मी जर चांगला व्हिडिओ केला तर चांगला संधी जाऊ शकतो मी जर वाईट व्हिडिओ केला तर तो तो लोकांच्यात वाईट पसरू शकतो त्यामुळे सर्व जबाबदारी आप आपल्यावरती हो आहे की आपण कसं सोशल मीडियावरती हो आपण वावरलं पाहिजेत आणि कसं लोकांपर्यंत हसवलं पाहिजे आणि हसवण्याची पण एक कला आहे आपल्याकडं आणि राहिलं युट्यूबचा विषय यूट्यूबवरती तुम्ही वेगवेगळ्या वे टॉपिक्सवरती काम करू शकता आणि लोकांपर्यंत आपली जागा ग्रामीण जो एरिया आहे आपल्या ग्रामीण एरियात गावात काय चालतंय हे सगळं लोकांना बाहेरच्या लोकांना उत्सुकता असते बघायला काय काय नेमकं गावात चाललेलं असते आणि सोशल मीडियाद्वारे आपण ते सगळ्यांना पोचू शकतो त्यामुळे okay. याची निगेटिव्ह साईड पण आहे आणि पॉझिटिव्ह साईड पण आहे त्यामुळं या सोशल मीडियाच्या युगात जनतेला मी एवढं सांगण्याचा प्रयत्न करेन की आपण जी गोष्ट करतोय ती आपण व्यवस्थित शंभर टक्के दिली पाहिजेत क कर, करायला पाहिजेत कन्सिस्टन्टी पाहिजेत आणि जे आपल्याला जे करायचं आहे त्यात आपण शंभर टक्के दिलेलंच दिलंच पाहिजे शंभर टक्के आणि जे युथ आहेत तरुणाई आहेत त्यांना पण व्यवस्थित सोशल मीडियाचा वापर केला पाहिजेत कारण की काही गोष्टी आपण सोशल मीडियावर टाकल्या आणि लोकांपर्यंत पोचल्या आणि त्याचा वाईट परिणाम आणि जो काय लहान मुलावरती असू दे नाहीतर आपल्या समाजात जो वाईट परिणाम होऊ शकतो तो सर्व सर्व आपल्यावर असतो म्हणजे जो आपले इन्फ्लुएन्सर लोक असू दे नाहीतर कंटेंट क्रिएटर असू दे ऑर एल्स युट्युबर असू दे जे आपण करतोय आणि सोशल मीडियावर टाकतो आहे याचा वाईट परिणाम जेवून आपण काळजी घेतली पाहिजेत आणि लोकांना कायमच आपल्या स चॅनलद्वारे और आपल्या पेजद्वारे सोशल मीडियाचा वापर व्यवस्थित करून लोकांना चांगला मेसेज सोशल मीडियावर जावा आणि आपण जे काम करतो आहे लोकांना प्रेरित व्हायला पाहिजे मोटिवेशन लोकांना भेटलं पाहिजेत त्यामुळे आपण व्यवस्थित काम केलं पाहिजेत आणि सोशल मीडिया अशी चीज आहे की आपण व्यवस्थित केलं तर व्यवस्थित आपल्याला त्याचं फळ पण भेटू शकतं त्यामुळं जे लोक नवीन असतील त्यांनी युट्यूब असू दे इंस्टाग्राम असू दे जे काय सोशल मीडिया तुम्हाला करिअर जर करायचं असेल तर तुम्ही व्यवस्थित डे टू डे मध्ये तुमचं रील्स असू दे व्लॉग्स असू दे नाहीतर आपलं जे काय चॅनलवरती जे टाकायचं असेल तुम्ही कन्सिस्टंट राहिलं पाहिजेत आणि व्यवस्थित आता तुम्हाला फळ पण भेटेल आणि थोडीफार प्रसिद्धी पण भेटू शकते नक्कीच म्हणजे सोशल मीडिया इफेक्टिव्हरित्या वापरणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे तर सोशल मीडियाचा सकारात्मक वापर करण्याचं आपलं काय निवेशन आहे सोशल मीडियाद्वारे मी आत्ता पण काय नसताना मी लोकांची मदत करतो सोशल वर्क करतो आहे सामाजिक आहे आपल्याला जे करायला गावं ते मी करतोय वाढदिवसाची वाट जेव्हा वाढदिवस असतो आहे तेव्हा पण मी वेगवेगळे कार्य घेतो आहे आणि सोशल मीडियाद्वारे जेवढं इन्कम मला भेटेल इन फ्युचर जेवढं मला इन्कम भेटेल त्यातून मी गरीब लोकांना असू दे समाजात असू दे जे काही सुधारणा होईल त्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि जेणेकरून लोकांना सोयीस्कर होईल आपलं जीवन ग्रामीण जे जीवन आहे ते सोयीस्कर होईल आणि गावातल्या लोकांना आपली पण प्रसिद्धी आपल्या गावची पण प्रसिद्ध होईल आणि यातनं काहीतरी पॉझिटिव्ह संदेश जाईल याचा मी संकल्पना आहे याचा प्रयत्न करणार आहे मी नक्कीच म्हणजे एक चांगल्या प्रकारचं कार्य आणि ग्रामीण संस्कृती पुढाण्याचं कार्य तुम्ही करताय यासाठी आपले मनापासून आभार तर मंडळी कंटेंट क्रिएटर सुमित सावंत आजरा कोल्हापूर येथून आज आपल्या सोबत आले होते आणि शिववाणीच्या समस्त श्रोत्यांना त्यांची सोशल मीडियाची जर्नी असेल म्हणजे सोशल मीडियाचा प्रवास असेल आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा सोशल मीडियाला कसा प्रतिसाद आहे याविषयी माहिती दिली पुन्हा भेटू एका नवीन विषयासह तोपर्यंत ऐकत रहा एटी नाईन पॉईंट सिक्स एफ एम वर रेडिओ शिववाणी शिवाजी विद्यापीठाची ज्ञानवाहिनी ज्ञान सिक्स शिववाणी 89.6 she wanted <laughs>